61 ग्रामपंचायतीमध्ये पेसा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. केंद्र शासनाच्या पंचायत राज मंत्रालयानं 24 डिसेंबर 2024 रोजी पेसा कायद्याला 28 वर्ष पूर्ण झाल्यानं पेसा दिनानिमित्त ग्रामपंचायतीमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करून पेसा दिन साजरा करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर वर्षा फडोळ यांनी दिले होते. पंचायत राज मंत्रालयाच्या अनुसूचित क्षेत्रामध्ये पेसा कायद्याच्या अंमलबजावणीला बळकटी देण्याचे प्रयत्न सुरू केले. ग्रामपंचायतींचं सक्षमीकरण करून कामकाजात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी पेसा कायद्याची जनजागृती व्हावी यासाठी तालुक्यात आदिवासी संस्कृतीचा जतन व संवर्धन करणं, अबंध निधीचा विनियोग सूत्राप्रमाणे करणं यासाठी ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिक अधिकारी यांनी पावरीच्या सुरावर संबळाच्या तालावर ठेका धरत मनमुरादपणानं नृत्य करत.